कोणती स्कूल आहे?
वासुदेव अथानी, नूतन, नूतन.
त्या शेटे सरांची का?
शेटे सरांची, हो.
अच्छा, हां.
आणि आता माझी मुलगी आहे ना, मोठी मुलगी नववीला आहे, तिथेच आहे. मी मागच्या वर्षापर्यंत ना पूर्ण वर्षभर फीस भरत राहिली, तिची जेवढी पेंडिंग होती ना 3 वर्षाची.
बरं. कितवीत आहे ती आता?
हा?
ती कितवीत आहे?
ना, आता दहावीला गेली ती. आजच रिझल्ट होता तिचा, दहावीला गेली. पण त्यांनी ना मला रिझल्ट दाखवला नाही टीचरने.
किती पैसे बाकी दाखवताय?
काय काय?
किती पैसे बाकी दाखवताय?
तिची ना नववीची आणि दहावीची 2 वर्षाची.
किती रुपये दाखवतायत?
काहीतरी 11.5 का 12,000 रुपये पूर्ण वर्षाची फीज आहे.
बरं, आणि अशी 2 वर्षाची आहे का?
म्हणजे नववीची पेंडिंग आहे तिची आणि ती आता दहावीला गेली ना.
आकडा सांगा, आकडा.
वर्षाची राहील.
ठीक आहे.
हॅलो.
ठीक आहे, चला, हरकत नाही. मला त्यांचे नंबर पाठवा.
ऐका ना, त्यांचं एक मिनिट, तुम्ही माझं ऐका ना. मी ऑफिसच्या बाहेर उभी राहिली दीड तास प्रिन्सिपलला भेटायला. कॅमेऱ्यामध्ये मला बघत होत्या त्या की मी दीड तास बाहेर उभी म्हणून, नाही का. इतकं झाल्यानंतर त्यांनी त्यांचं सगळं उरकल्यानंतर मला मध्ये बोलवलं. मी त्यांना रिक्वेस्ट केली, पहिल्या शब्दात, कॅमेऱ्यामध्ये सगळं रेकॉर्ड होत होतं. मी त्यांना रिक्वेस्ट केली, मॅम, तिची नववीची आणि दहावीची फीस पेंडिंग आहे म्हटलं, म्हणजे नववीचीच पेंडिंग आहे, दहावीची तर तिची चालू फीज राहील, पण मी मागचं पूर्ण वर्ष फीस भरलेली आहे आणि मी आता तिची फीस दर महिन्याला थोडी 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 करून तुम्हाला दहावीचं बोर्ड एक्झाम पर्यंत तिची दोन्ही वर्षाची फीस क्लिअर करून देईल म्हटलं. त्यांनी मला पहिल्या शब्दात त्या मॅडमने काय वापरलं, जमणार नाही, 2 दिवसांनी स्कूल भरणार आहे म्हणे सोमवारी, सोमवारपर्यंत तुम्हाला तिची पूर्ण एका वर्षाची जी नववीची पेंडिंग फी आहे ना म्हणे, ती भरावी लागल. जर नाही भरली म्हणे तर मी तिला बसून देणार नाही म्हणे दहावीच्या वर्गामध्ये. तर म्हटलं, मग तुम्ही मला एका कागदावर लिखीन द्या की तुम्ही तिला बसून देणार नाही फीसच्या कारणामुळे. नाही लिहून देणार म्हणे, तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायची तिकडे कंप्लेंट करा म्हणे, तुम्हाला कुठं काय तक्रारी करता येईल त्या तक्रारी करा म्हणे. बसून देणार नाही म्हणे. त्यांनी माझ्या लहान मुलीच्या वेळेस पण इतकं आणि ह्या मोठ्या मुलीला त्यांनी पूर्ण मागचं नववीचं पूर्ण वर्षभर क्लास टीचरने पण आणि प्रिन्सिपलने पण इतकं टॉर्चर केलं ना म्हणे, तुझ्या बहिणीला शाळेतून हुसकून दिलं.
मग पोलीस स्टेशनला नव्हत्या गेल्या?
नाही, मी शिक्षण अधिकाऱ्यांना कंप्लेंट केली होती त्यांची, तर त्यांनी फोन करून मला माझ्या लहान मुलीचा दाखला त्यांच्याकडनं काढून दिला. पण आता हिचं नववीचं वर्ष होतं, मी हिला नव्हते ना काढून.
त्या मुख्याध्यापक मॅडमचं नाव सांगा.
कोण कोण?
मुख्याध्यापक मॅडमचं नाव काय आहे?
वृषाली कातकडे.
हा, आणि शाळेचं नाव काय आहे?
वासुदेव अथानी.
वासुदेव
अथानी.
अथानी. पुढे काय?
वासुदेव अथानी प्रायमरी काय का सेकंडरी स्कूल.
हा, आणि मुख्य नाव काय आहे शाळेचं?
नूतन, नूतन विद्या मंदिर, शेटे सरांची स्कूल.
अच्छा, आणि कोणचं शहर आहे?
भगूर देवळाली कॅम्प.
भगूर देवळाली कॅम्प. बरं बरं बरं, ठीक आहे. तर मला कोणाशी बोलणं करून देता येईल तुम्हाला आत्ता फोनवर?
मी तुम्हाला प्रिन्सिपलचा नंबर टाकू का?
टाका टाका, बोलतो मी.
काय त्यांच्याशी काय मला वाद नाही घालायचा, पण त्यांना सांगा की ते भरणार आहे दरवर्षी.